श्रोते हो नमस्कार. यशोमार्ग या कार्यक्रमात सहर्ष स्वागत. आपल्या कोकणातला सरकारी अधिकारी होण्याचा टक्का म्हणजे एकदम कमी, पण काही आपल्या कोकणातूनच सरकारी अधिकारी झाले आहेत. यातीलच एक नाव म्हणजे सुब्रमण्यम केळकर. त्यांनी आपल्या कोकणातला असून सुद्धा यश मिळवलं. त्यांनी यश कशा प्रकारे मिळवलं हे आज आपण आपल्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. सुब्रमण्यम केळकर हे I P S असून ते तामिळनाडूतील सालेम येथे डी सी पी म्हणून काम बघतात. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार केळकरजी.
नमस्कार
सर, तुम्ही कोकणातले म्हणजे नेमके कुठले?
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात एक चिंदर नावाचं गाव आहे, त्या गावातून आहे मी. माझं शिक्षण वगैरे सगळं प्राथमिक शिक्षण तिथेच शासकीय महाविद्यालयात झालेलं होतं.
ओके सर, तुमचं शिक्षण कुठल्या माध्यमातून आणि कोणत्या प्रकारच्या तुम्ही डिग्री घेतलेली आहे?
माझं पूर्ण शालेय शिक्षण अगदी बालवाडीपासून पूर्ण शासकीय महाविद्यालयातच झालं.
हां.
त्यानंतर मी डिग्री करता वेळी मी ॲग्रिकल्चरमध्ये डिग्री केली. अकरावी बारावीला सायन्स घेऊन पुढची जी डिग्री आहे, ग्रॅज्युएशन आहे, ते मी ॲग्रिकल्चरमध्ये केलं. त्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं ॲग्रिकल्चरमध्ये आणि नंतर मी मग पॉलिटिकल सायन्समध्ये एम ए डिग्री घेतलेली.
सर, मग एका कोकणातल्या खेडेगावातून तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसचा रस्ता निवडलात. कधी वाटलं तुम्हाला की मी सिव्हिल सर्व्हिस करावी? ही प्रेरणा कुठून मिळाली आणि कधीपासून तुम्ही या प्रिपरेशन्सला लागलात?
मी कॉलेजला असताना आमच्या एक मॅडम होत्या, त्या सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर, म्हणजे त्याला आपण एस टी आय म्हणतो, एम पी एस सीच्या माध्यमातून ती परीक्षा होते, त्यांची म्हणून त्यावेळी निवड झाली होती.
हो.
तर त्यावेळी आमच्या कॉलेजमध्ये ती चर्चा सुरू झाली की एम पी एस सी अशी परीक्षा असते, मग त्यातून असे काही D Y S P, deputy collector असले अधिकारी तयार केले जातात.
हां.
तर मी विचार केला की आपण एम पी एस सी देऊ. नंतर काही दिवसांनी माझा मित्र म्हणाला की एम पी एस सीपेक्षा U P S C, Union Public Service Commission नावाची परीक्षा असते आणि त्या माध्यमातून जास्त मोठा अधिकारी बनता येतं.
ओके.
त्यावेळी मी जर डोक्यात विचार केला की आपली डिग्री झाली की आपण या परीक्षेची तयारी करू. तर त्या अनुषंगाने मी डिग्री झाल्यावर ह्या परीक्षेच्या तयारीला लागलो.
मग ही तयारी करत असताना काय अडचणी आल्या आणि कुठं जाऊन करावी लागली ही तयारी?
अडचण म्हणजे मी पहिल्यांदा डिग्री झाल्यावर पुण्यात गेलो होतो तयारीसाठी, कारण मला मराठी माध्यमातून सगळी तयारी करायची माझी इच्छा होती.
हो.
कारण आपण गावात आणि शासकीय शाळेत शिकल्यामुळे एक इंग्लिशचा न्यूनगंड मनात होता. पुण्यात मी गेलो पण त्यावेळी माझी राहायची सोय झाली नाही पुण्यात, त्यामुळे मी पूर्ण घरी आलो आणि मग पोस्ट ग्रॅज्युएशन केलं ॲग्रीमध्ये. आणि फायनली दोन हजार सोळाला मी पुन्हा पुण्यात गेलो तयारीसाठी.
मग एक वय आणि अभ्यास याचं एक गुणोत्तर असतं. प्रत्येक जण आपल्या समोर येणारा माणूस किंवा समोर स्पर्धा परीक्षेतून सक्सेसफुल झालेला माणूस हा कमी वयातला दिसला किंवा त्याची तयारी खूप वर्षापासून आहे, हा एक भीतीचा ग्रामीण भागातल्या मुलांच्या मनात असणारा प्रश्न असतो. म्हणजे आज सर्रास कोकणात बघितलं तर एक भीती असते की अरे शहरात जाऊन कधी अभ्यास करायचा, कधीपासून सुरुवात करायची हे माहित नसतं. मग यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न केलेत?
खरं म्हणजे अनेक असे अधिकारी आहेत जे वयाच्या बावीसाव्या वर्षी वगैरे युपीएससी पास होतात, पण काय पण गावात असल्यामुळे किंवा कोकणात असल्यामुळे म्हणा आपल्याकडे तेवढी जनजागृती नाही आहे या परीक्षांबद्दल.
या परीक्षा असतात.
हा.
मलाही ऍक्सिडेंटली अपघातानेच हे कळलं परीक्षेबद्दल. माझं काय असं ध्येय नव्हतं आधीपासून. माहिती नसल्यामुळे डिग्री वगैरे झाली, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं की आपण तयारीला लागतो. पण महाराष्ट्रातल्या किंवा विशेषतः बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा इकडच्या मुलांना आधीपासून कल्पना असते त्या परीक्षेची.
हो.
मग ती बारावी झाल्यानंतर थोडी थोडी परीक्षेच्या तयारीला सुरुवात करतात. पण माझी किंवा माझ्यासारख्या अनेक मुलांची तयारीच आम्ही उशिरा सुरू करतो.
हा.
त्यामुळे ती एक भीती असते मनात की आपली खूप उशिरा तयारी होते. पण एक नक्की आहे की युपीएससीच्या तयारीला किमान तुम्हाला दोन वर्ष तर लागतात आणि दोन वर्ष जर प्रामाणिक तुम्ही तयारी केली दोन तीन वर्ष तर मग यश मिळण्याचे एक चान्सेस वाढतात.
हो. हो.
तर मनात ही काय भीती बाळगण्याची गरज नाहीये. मी पण आता परीक्षेच्या तयारीला सुरुवात केली त्यावेळी माझं वय पंचवीस होतं, त्यानंतरच तयारीला सुरुवात केली.
हो.
काही लोक पंचवीस वर्षी निवड पण होते त्यांची.
हो.
आपलं आता जनजागृती नाहीये हा धोका आहे. माझी दोन हजार वीसला झाली आहे निवड. त्यानंतर अनेक कोकणातले अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी युपीएससी एमपीएससी पास केली आहे, अशी अनेक यादी आपल्याला सांगता येईल. तर हळूहळू आता जनजागृती वाढते कोकणात असं आपण म्हणू शकतो या परीक्षांबद्दल.
हो. पण सर, इतर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या बाबतीत आणि कोकणाच्या बाबतीत जरा फरक जाणवतो.
हो हो नक्कीच नक्कीच. मी आधी म्हटल्याप्रमाणे कोकणात ती आपल्याला मानसिकताच नाहीये. जसं की कोकणातली मानसिकता एक काही वर्षांपूर्वी आपल्याला मनी ऑर्डर इकॉनॉमी म्हटलं जायचं काही वर्षांपूर्वीपर्यंत. अजूनही काही लोक म्हणतात की काहीतरी बारावी करा, दहावी करा, नाहीतर जास्तीत जास्त पंधरावी करा आणि मुंबईला जा, काहीतरी लहान मोठी नोकरी करा.
हो.
अशी एक मेंटॅलिटी आपल्याला झालेली आहे. मुंबईने अनेक वर्ष आपल्याला नोकरी उद्योग दिलेले आहेत तरुण मुलांना, पण त्या चाकूरच्या बाहेर जाऊन आपण खूप कमी विचार केला. त्यामुळे कोकणातले खूप कमी अधिकारी तुम्हाला सगळ्याच गोष्टींमध्ये मिळतील. म्हणजे अगदी शिक्षक जरी कोकणातले बघितले तरी ते दुसऱ्या जिल्ह्यातून आलेले असतात किंवा बाकी कोणी इलेक्ट्रिसिटीवर जे काम करतात डिपार्टमेंटमध्ये ते, किंवा पोलीस, अनेकदा आपल्याला दिसतं. पण हळूहळू आता हे चित्र बदलतंय, कारण अनेक मुलं आता तयारी करायला लागली आहेत. आणि दुसरी गोष्ट, समाज माध्यम जे आहे सोशल मीडिया, त्याच्या माध्यमातूनही थोडं जनजागृती पसरली की हा विद्यार्थी असा बाबा सिलेक्ट झाला आहे. त्या माध्यमातून मुलं आता प्रयत्न करतायत. पण तुम्ही म्हटलं ते योग्य आहे अगदी की बाकीच्या जिल्ह्यांच्या तुलनेत आपल्याकडे जनजागृती अजूनही कमी आहे.
सर, आता ज्यावेळी आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक मानसिकता असते की आपल्या सोबतचे ग्रॅज्युएशन नंतरच कमवायला सुरुवात करतात, हा विचार मनात आला होता की आपला आता वेळ म्हणजे वय झालंय, माझ्या सोबतच्या लोकांनी पैसे मिळवायला सुरुवात केलेली आहे आणि मी पोस्ट ग्रॅज्युएशन करून आत्ता सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये जातोय, मग त्यावेळेला द्विधा अवस्था होती का?
अगदी बरोबर आहे. अनेकदा आपल्याला ती अशी भीती वाटते किंवा दुसरा पैसा कमवायला लागेल की आपल्याला वाटतं की आपण घरच्यांच्या जीवावरच अजून परीक्षेची तयारी करतो. आणि परीक्षा पण ती अशी आहे की त्याच्यात यशस्वी होण्याचे चान्सेस शून्य पॉईंट एक टक्के असते. म्हणजे शंभरपैकी शून्य पॉईंट एक टक्का विद्यार्थी पास होणार आहेत. पण काय आहे, ही तयारी करायच्या आधी प्लॅन बी आपल्या डोक्यात हवा. म्हणजे ही समजा मी तीन वर्ष या परीक्षेला देणार आहे आणि त्यानंतर माझं झालं नाही तर बाबा मी दुसऱ्या कुठच्या तरी मार्गाला लागणार नाही, तो मार्ग माझा निश्चित आहे.
हो.
जसं की मी ॲग्रिकल्चर केलं होतं तर माझ्या डोक्यात ॲग्री रिलेटेड मी काहीतरी करीन, ॲग्रो टुरिझम करेन, असं डोक्यात प्लॅन बी होतं.
हा.
मी लहानपणापासून पौरोहित्य करतोच आहे, त्या दृष्टीने माझ्या डोक्यात होतं की प्लॅन बी माझा मी तयार करून ठेवला होता की हे नाही झालं तर मी कृषी क्षेत्रात काहीतरी करेन.
हो.
त्यामुळे मी निश्चिंत होतो आणि घरातून मला एवढी प्रेशर नव्हतं की तू लगेच नोकरी कर, पैसे कमव. घरच्यांचाही काही प्रमाणात विश्वास होता माझ्यावर, त्यामुळे जर मी निश्चिंतपणे काम करू शकलो, अभ्यास करू शकलो.
तर आता ज्यावेळी आपण परीक्षा सुरू करतो, म्हणजे परीक्षेचा प्रिपरेशन सुरू करतो, त्यावेळी आपल्याला जायची दिशा ठरवणं म्हणजे युपीएससी सारख्या एक्झामला ज्यावेळी आपण अभ्यासाला सुरुवात करतो ती दिशा माहीत नसते की कुठल्या दिशेला जाऊन आपल्याला यश मिळेल, त्यासाठीचे प्रयत्न तुम्ही कसे केलेत?
त्यासाठी म्हणजे काय झालं, मी तो विचार आधीपासून करत होतो की कुठचा तरी क्लास लावायचा की नाही, पण माझे म्हटल्याप्रमाणे आपल्याला काही माहिती नसतं त्या परीक्षेबद्दल, कसं कुठची पुस्तकं वाचायची, कशी वाचायची, कसा अभ्यास करायचा, त्याचा पॅटर्न काय असतो. आणि आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. म्हणजे मी तयारीला सुरुवात करून जवळ आता नऊ वर्ष झाली, दोन हजार सोळाला मी तयारी सुरू केली होती. आता इंटरनेट खूप वाढलंय, घराघरात इंटरनेट आहे, पण त्यावेळी तेवढं नव्हतं, म्हणजे होतं इंटरनेट पण कमी होतं, त्यामुळे तेवढी जागृती नव्हती.
हो.
तर त्यामुळे म्हणून मी क्लास लावायचा निर्णय घेतला होता. आणि क्लासला एखादा तुम्ही गेलात की तुम्हाला एक आयडिया देतात की कसा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, कुठचा अभ्यास आधी करा, कुठच्या गोष्टीला प्राधान्य द्या, कुठच्या गोष्टीला प्राधान्य देऊ नका. जुने जे टॉपर झालेले आहेत त्यांनी कसा अभ्यास केला होता, एक साधारण आपल्याला कल्पना येते, त्यानुसार आपण अभ्यास करू शकतो. नाहीतर कसं आहे की नुसते प्रयत्न करून ते प्रयत्न जर योग्य दिशेने झाले नाहीत तरी तुम्हाला मग यश मिळण्याची हे चान्स कमी होऊन जातात. मला फायदा झाला की क्लास लावला होता मी आणि त्या क्लास जशी शिकवत होते तसं मी अभ्यास करत होतो, तिथे जरा मार्गदर्शन मिळालं होतं मला, तर तो मला फायदा झाला होता.
आपल्या बोलण्यात एक आलं की ग्रामीण भागातून पुण्यात गेल्यानंतर एक मनात न्यूनगंड होता भाषेचा. आज आपण बघितलं तर युपीएससी सारख्या परीक्षेचं मटेरियल म्हणजे जो आपण अभ्यासक्रम म्हणतो किंवा अभ्यासासाठी मिळणारे पुस्तकं वगैरे आहेत ती इंग्रजी भाषेत येतील, मग त्याचा आणि आपल्या मातृभाषेचा संगम कशा प्रकारे घातला?
खरं म्हणजे न्यूनगंड इंग्लिशबद्दल तर होताच, त्यावेळी भीती वाटायची, पण हळूहळू तिथे गेल्यावर मला कळलं की माझ्यासारखी गावातून आलेली वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले लोक भरपूर आहेत पुण्यात, त्यामुळे थोडा एक आत्मविश्वास वाढला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास साहित्य जे आहे ते तुम्ही योग्य सांगितलं की ते मराठी माध्यमातून जास्त नाही उपलब्ध, अभ्यास साहित्य पूर्ण इंग्लिशमध्येच आहे उपलब्ध. तर म्हणूनच मी माझ्या आता निवड झाल्यावर मी एक इथिक्स म्हणजे जी एस फोर जो विषय आहे युपीएससी का एमपीएससीला, त्याच्यासाठी मराठीतून मी मी स्वतः एक पुस्तक लिहिलंय, नीतिशास्त्र आणि संबंधित संकल्पना म्हणून.
हो.
पण ओव्हरऑल तुम्ही विचार केला की तरी सगळं साहित्य मी इंग्लिशमधून वाचलं आणि पेपर लिहिताना युपीएससीचा मी मराठीतून लिहिलं.
हो.
त्याचं कारण असं होतं की माझं इंग्लिश जरी चांगलं नव्हतं बोलण्यासाठी की लिहिण्यासाठी, पण एवढं मला कळत होतं की इंग्लिशमध्ये बोललेलं मला मराठी ट्रान्सलेट करता येत होतं. म्हणजे तेवढं मला इंग्लिश येत होतं की मला इंग्लिश एखादं तुम्ही चार वाक्य सांगितले की ते त्याचा अर्थ काय मराठीत, तर मी ती सवय लावून घेतली, इंग्लिशमध्ये वाचा, मराठीत ते ग्रहण करा आणि ते ग्रहण करून मग लिहिताना किंवा मांडताना ते मराठीत मांडा. त्याला काही भरपूर मेहनत घ्यायला लागली, डिक्शनरी बघा, हे बघा, ते बघा. पहिले दोन तीन महिने मेहनत घेतल्यावर मग गाडी माझी रुळावर आली की आपण असं असं करून बाबा पुढे जाऊ शकतो.
त्यात आणखी एक न्यूनगंड म्हणजे आपण ग्रामीण भागातून गेलेलो आहोत, त्यात बीएससी अग्री आहोत आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला सगळ्या म्हणजे I I T N पासून एमबीबीएस पर्यंतची मुलं भेटतात स्पर्धा परीक्षेमध्ये.
हो हो.
त्यावेळी अशी मनात भीती नाही आली का यांच्या तयारीत आणि माझ्या तयारीत फरक राहील किंवा मला यांच्या संगत कॉम्पिटिशन करताना यश येईलच याची खात्री होती का?
हो, अगदी बरोबर आहे. सुरुवातीला अशी भीती वाटायची की मुलं इंग्लिशमध्येच बोलायची आपापसात किंवा ती मोठमोठ्या घरातली होती आणि त्यांचा एक वेगळाच ग्रुप होता. पण मी आधी म्हटल्याप्रमाणे माझ्यासारखी भरपूर मुलं होती तिथे, म्हणजे गावातून आलेली, अगदी गावठी भाषा बोलणारी, इंग्लिश न येणारी. त्यामुळे मग सुरुवातीला भीती वाटायची, पण नंतर नंतर क्लास सुरू झाला, लेक्चर सुरू झाली आणि टेस्ट सिरीज सुरू झाल्या.
हो.
त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्यामध्ये आणि त्या मुलांमध्ये असं काही भरपूर विशेष फरक नाही पडत आहे. म्हणजे उदाहरणार्थ शंभरपैकी आपल्याला जर समजा साठ मार्क पडत असतील तर ते पासष्ट सत्तरवर आहेत. त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं काय भरपूर मोठा फरक नाहीये. थोडा आपण प्रयत्न करून किंवा थोडा आपण मेहनत घेऊन यांना आपण ओव्हरटेक करू शकतो की यांच्या लेवलला जाऊ शकतो. त्या उद्देशाने मी प्रयत्न करून मग पुढे गेलो.
ज्यावेळी ऍक्च्युली परीक्षेची तयारी सुरू झाली त्यावेळी काही अडचणी आल्या का?
तयारी सुरू झाल्यावर मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला दोन तीन महिने मला अडचणी आल्या. जसं की अभ्यास साहित्य इंग्लिशमध्ये होतं आणि वृत्तपत्र जे आपण वाचतो तेही इंग्लिशमध्येच बऱ्यापैकी युपीएससीसाठी वाचले जातात आणि तेही इंग्लिशचं वृत्तपत्र जे आपण वाचतो त्यांची भाषाही जरा कठीण असते, म्हणजे सामान्य इंग्लिश नसते. तर पहिले दोन तीन महिने मला कळायचंच नाही की मी काय वाचतोय, त्याचा अर्थ काय. तीन तीन चार चार तास वृत्तपत्र वाचायला जायचे रोज, त्यानंतर बाकीचा अभ्यास करा आणि त्याच्यात मग खूप वेळ गेला. पण हळूहळू प्रमाणे की दोन तीन महिने गेले, पहिले तीन महिने आपण म्हणू, आणि मला अंदाज आला की आपल्याला किती काय वाचायचं आहे, काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. युपीएससीची तयारी करताना काय करायचं आहे याच्यापेक्षा काही नाही करायचं एवढं जरी कळलं तर मग त्या थोडक्या गोष्टीवर जास्त मेहनत घेऊन आपल्याला त्याच्यात यश संपादन करणं बरं पडतं असं मला वाटतं.
मग त्यानंतर जी परीक्षेची तयारी आहे त्याचे टप्पे कसे ठरले आणि कशा पद्धतीने तयारी केली तुम्ही?
टप्पे म्हणजे आधी म्हटल्याप्रमाणे मी क्लास लावला होता आणि क्लास लावण्याच्या उद्देशाने मी गेल्यामुळे क्लासने जशा पद्धतीने ठरवलं होतं, जसं की युपीएससीला आपण समजा की पहिले सहा सात विषय आहेत महत्वाचे, तर बाबा आज हा पॉलिटी हा विषय आहे राज्यशास्त्र, मग त्याचा आता अभ्यास करायचा आहे. आता एक दोन आठवडे बाबा राज्यशास्त्राची सत्र होणार आहेत, लेक्चर होणार आहेत, त्या उद्देशाने बाबा राज्यशास्त्र आपण पूर्ण करूया, असे एक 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 विषय केला. आणि माझ्या लक्षात आलं की हा एक अमुक विषय माझा चांगला नाही, मला काही कळत नाहीये. मग फावला जो वेळ असतो शनिवार रविवारचा, सुट्टीचा किंवा रात्रीचा, रोज दोन तास देऊन मग त्याच्यावर जास्त लक्ष देऊन इंटरनेटचा वापर करा. ज्या विषयामध्ये एखाद्या माझ्या मित्राला समजा येत असेल त्याला विचारा की हा विषय नक्की काय आहे हे मला कळत नाहीये, किंवा जे लेक्चर घेणारे आपले शिक्षक असतील त्यांना विचारा की याचे हे माझ्या लक्षात आलं नाहीये. मग जेवढा आपला जो विषय कमकुवत आहे त्या विषयावर जास्त लक्ष देऊन त्याच्यावर काम करून मग पुढे जाण्याचा मी प्रयत्न केला.
स्पर्धा परीक्षेत ज्यावेळी प्रत्येक टप्पा किंवा प्रत्येक वेळ म्हणजे आपण पूर्व परीक्षेची तयारी करतो किंवा मुख्य परीक्षेची तयारी करतो त्या प्रत्येक टप्प्याला वेगवेगळा अभ्यास करणं गरजेचं असतं. विषय सारखे असले पण अभ्यासाचा प्रकार बदलतो, मग यासाठी तयारी कशा पद्धतीने केलीत?
यासाठी तयारी म्हणजे पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत असे तीन टप्पे आहेत. पूर्व परीक्षेला जे सब्जेक्टिव्ह असतात म्हणजे तुम्हाला एक प्रश्न येतो आणि त्याचे चार पर्याय येतात, त्यामुळे काही गोष्टी तथ्य म्हणजे फॅक्ट जे आहेत ते आपण काही प्रमाणात लक्षात ठेवायला लागतात. सिलेबस सेमच आहे म्हटल्याप्रमाणे, पण एक परीक्षेचा अभ्यास करण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा बनत जातो. मुख्य परीक्षेला लिहायचं खूप लागतं, म्हणजे साधारण वीस प्रश्न असतात आणि ते लिहायला साधारण तीन तासही पुरत नाहीत आणि न थांबता तीन तास लिहायला लागतं आपल्याला.
त्यामुळे तिथे लिहिण्याची तयारी वेगळी असते आणि अभ्यास पुन्हा वेगळा असतो. त्यामुळे मुख्य परीक्षा ही पूर्ण बदलून जाते आणि मुख्य परीक्षा हा टर्निंग पॉईंट ठरतो, कारण साडे सतराशे मार्कांची मुख्य परीक्षा असते आणि दोनशे पंच्याहत्तर मार्कांची मुलाखत असते. त्यामुळे मुख्य परीक्षा सगळ्यात महत्वाचा ठरतो की तुमचा टर्निंग पॉईंट, की किती तुम्ही मार्क मुख्य परीक्षेत मिळवता तेवढं तुम्हाला यश संपादन करणं, अंतिम यादीत तुमचं नाव येणं सोपं होऊन जातं. त्यामुळे मुख्य परीक्षेला पहिल्यांदा तीन तासात ते वीस प्रश्न सोडून होत नाही. सुरुवातीला सुरुवातीला चौदा पंधरा एवढेच आपण पोहोचतो. तो प्रयत्न करून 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 लिहून लिहून त्या गोष्टी होतात. त्यामुळे मुख्य परीक्षा ही भरपूर वाचन आणि लिखाण याच्यावर आहे आणि पूर्व परीक्षा ही केवळ वाचनावर आहे. आणि मुलाखतीचं पुन्हा ते वेगळंच होऊन जातं, पर्सनल टेस्ट किंवा आपण ज्याला म्हणतो मुलाखत, तर त्याच्यात पुन्हा तुमच्या बोलण्याचं कौशल्य आहे, बसण्याचं कौशल्य, कसं तुम्ही रिॲक्ट होता, तुमचं किती ज्ञान आहे एखाद्या विषयावर, तर त्या दृष्टीने बदलत जातं.
हो.
तर त्या तिन्ही ह्याच्यावर टप्प्यात मला क्लासने भरपूर मदत केली. आणि मी पण मग सिनियर्स जे होते माझ्या आधीपासून अभ्यास करायचे त्यांच्याशी बोललो आणि काय काय दृष्टिकोन वेगळा हवा तिन्ही टप्प्यांसाठी, मग ते लक्षात घेऊन त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न केला.
सुब्रमण्यमजी, जो आपला पहिला अटेम्प्ट असतो तो तेवढ्या सिरियसली होत नाही, पण आपल्याला तसं काय जाणवलं का?
हो, बरोबर. खरं काय झालं, पहिला अटेम्प्ट मी माझा वाया घालवला. सोळाला परीक्षेची तयारी सुरू केली जून दोन हजार सोळा, एकोणीस जून दोन हजार सोळा, आणि ऑगस्टमध्ये पूर्व परीक्षा होती.
हा. हो.
तर मी आपला अनुभव यायला म्हणून पहिला अटेम्प्ट असाच वाया घालवला. ज्या वर्षी मी क्लास लावला त्याच वर्षी अटेम्प्ट दिला, म्हणजे दोन महिन्यांनी. तर माझी काही तयारी नव्हती, त्यामुळे पहिला अटेम्प्ट मी वाया घालवला. जनरली जर तुम्ही पूर्ण वर्षभर अभ्यास करून अटेम्प्ट देत असाल तर माणूस असतो सिरियस असं मला वाटतं. आता काही लोक असे असतात की मला अजून अभ्यास नाही झाला अशा मानसिकतेत असतात, पण ती मानसिकताच आहे आपली, कारण अभ्यास कधीच पूर्ण होत नाही युपीएससीचा, की असं कोणीच कधीच नाही म्हणू शकत की माझा अभ्यास सगळा व्यवस्थित झालेला आहे, त्यापुढे माझा काय अभ्यास होणार नाहीये किंवा काय राहिलेलं नाहीये.
हो.
खेळ मानसिकतेचा आहे. तुम्ही जर मनात जर ठेवून जर गेला तर पहिल्या अटेम्प्ट मध्येच क्लिअर करणारे भरपूर लोक मला माहिती आहेत. I S झालेत, I P S झालेत, I R S झालेत.
हो.
तुमची जर मानसिकता अशी असेल की माझा पहिलाच अटेम्प्ट आहे त्यामुळे ह्या वेळेत काय होणार नाहीये, पुढच्या वेळी बघू, तर पुढच्या वेळ कधीच येत नाही. मग दुसऱ्या वेळी लोक तेच म्हणतात पुढच्या वेळी बघू, त्यामुळे ते एंडलेस होऊन जातं मग ती सगळी तयारी आणि ती प्रोसेस प्रक्रिया. त्यामुळे असं करू नये असं मला वाटतं. जे तयारी गांभीर्याने जे तयारी करतायत त्याने पहिल्या अटेम्प्ट मध्येच क्लिअर करण्याचा प्रयत्न करावा.
तर ज्यावेळी आपला पहिला अटेम्प्ट फेल जातो त्यावेळी एक मानसिकता तयार होते की अरे जमेल की नाही, ती मानसिकता आपली झाली होती का?
अगदी बरोबर आहे. पहिल्या अटेम्प्टला माझं मी मुख्य परीक्षा दिली होती, जो सिरियस अटेम्प्ट पहिला दिला तो, आणि मुख्य परीक्षा माझी दहा मार्कांनी राहिली होती, इंटरव्ह्यू कॉल जो होता तो.
हा. हा.
त्यामुळे मला भरपूर आत्मविश्वास माझा कमी झाला होता, अरे जमेल की नाही, आपण एवढी मेहनत घेतली होती. पण त्यावेळी माझ्या घरच्यांनी खूप मला साथ दिली.
हा.
माझे घरचे माझ्याबरोबर खंबीर उभे राहिले, माझे मित्र खंबीर उभे राहिले की पहिल्या प्रयत्नात तू जवळ गेलास यशाच्या, त्यामुळे आता जर तू अजून जर जोर लावशील तर तुला यश मिळू शकेल.
हा.
त्याने माझा आत्मविश्वास वाढला आणि त्या उद्देशाने मी पुन्हा तयारी केली. आणि मी आधी म्हटल्याप्रमाणे मी दोन वर्ष माझ्या हातात ठेवूनच आलो होतो की दोन वर्ष आपण पूर्ण द्यायचे त्या परीक्षेला, किमान दोन तीन वर्ष आपण पुण्यात थांबू असं डोक्यात होतं, आणि त्याच्यापेक्षा जास्त थांबणार नाही हे पण डोक्यात होतं.
हा.
त्यामुळे मग म्हणून मला तिसऱ्या अटेम्प्टला मला यश मिळालं, हे जे मला मिळालंय ते. मग पहिले दोन वर्ष अभ्यास करून तिसऱ्या वर्षी मला यश मिळू शकलं.
ज्यावेळी आपण अभ्यासाचं म्हणतो, आता आज तर आपण I P S आहात, तमिळनाडू सालेमला डीसीपी आहात, मग आज कोकणात ज्यावेळेला गरज आहे की ही माहिती पोहोचावी त्यांच्यासाठी तुम्ही परीक्षा कशी आहे, काय आहे, काय सांगाल?
परीक्षा म्हणजे युपीएससीच्या परीक्षेबद्दल म्हणायचं तर खूप कठीण परीक्षा आहे ती. दुसरी गोष्ट म्हणजे अशक्य नाहीये ही मी सांगेन, कठीण आहे पण अशक्य नाहीये. त्याच्यात महत्वाचे असे पाच सहा विषय आहेत, जसं की इतिहास आहे, भूगोल आहे, पर्यावरण आहे, पॉलिटी आहे म्हणजे राज्यशास्त्र आहे, सायन्स अँड टेक आहे, महत्वाचे विषय येतात त्यात. आणि जनरल नॉलेज हा एक महत्वाचा येतो, म्हणजे सूर्याखालील काही असं ते विचारतात. त्यामुळे परीक्षेचं स्वरूप बघाल तर खूप मोठं आहे की तुम्ही असं महिन्यात दोन महिन्यात तुम्ही त्याचा अंदाज पण नाही येणार परीक्षेचा. पूर्ण वर्षभर तुम्हाला अभ्यास करायला हवा आणि ते नियोजनपूर्वक करायला हवं की आज हा मी विषय घेतोय, तो घेतोय, जुन्या प्रश्नपत्रिका बघणे, त्याचा सिलेबस बघणे, अभ्यासक्रम बघणे, ह्या सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही परीक्षेला सामोरं गेलात तर तुम्हाला यश मिळेल. पण मी तुम्हाला परत परत सांगेन, जे प्रयत्न करणार त्यांना युपीएससी साठी प्रयत्न करताना तुम्ही प्लॅन बी तुमचा, म्हणजे युपीएससी झालं नाही तर मी काय करू, तर ते तयार ठेवा. नाही तर अनेक मुलं त्या चक्रामध्ये अडकतात, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत, आणि पाच सहा सात आठ नऊ वर्ष पुण्यात राहून किंवा दिल्लीत राहून अभ्यास करणारे मुलं बघितले आणि शेवटी एवढे आठ नऊ वर्ष उमेदीचे आपण घालवतो. एकव्या सोळाव्या वर्षी तयारी सुरू केली तर नऊ वर्ष म्हणजे तुम्ही तिसाव्या वर्षापर्यंत तयारी करता आणि हीच नऊ वर्ष तुमचं जे भविष्य आहे ते ठरवत असतात की तुम्ही कुठचाही प्रायव्हेट जॉब म्हणा किंवा स्वतःचा बिझनेस म्हणा, उद्योग म्हणा, काही तयारी करणार असेल तर. त्यामुळे किती वर्ष त्या गोष्टींमध्ये अडकून राहायचं ती आपण ठरवायला हवं. त्यामुळे मी म्हणेन की परीक्षेला जायचं आहे ते परीक्षा समजून घ्या, परीक्षेचं स्वरूप समजून घ्या, त्यातलं गांभीर्य समजून घ्या आणि त्याची जोखीम आहे म्हणजे किती वर्ष आपण अडकू शकतो, काय होऊ शकतं ते समजून घ्या आणि त्यानुसार परीक्षेला जा. पुन्हा मी सांगतो, कठीण भरपूर आहे परीक्षा पण अशक्य नाहीये. प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर यश तुम्हाला मिळू शकतं.
ज्यावेळी आपण परीक्षा देतो त्यावेळी एक पॅटर्न असतो, तो आता जर पहिल्यांदाच युपीएससी हे नाव ऐकलंय त्यासाठी तुम्ही पॅटर्न कसा असतो हे काय सांगाल?
पॅटर्न म्हणजे तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे तीन टप्पे आहेत, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. आणि पूर्व परीक्षा ही शंभर प्रश्न येतात त्याच्यात आणि दोनशे गुण असतात. आणि पूर्व परीक्षेला दोन पेपर असतात, एक जनरल नॉलेजचा आणि सीसॅट म्हणून, म्हणजे सीसॅट म्हणजे गणित आणि त्या रिलेटेड.
हो.
आणि सीसॅट हा विषय क्वालिफाईंग आहे की त्याला तेहतीस टक्के मार्क तुम्हाला मिळणं गरजेचं आहे त्यात, म्हणजे दोनशे मार्क असेल तर सदुसष्ट कमीत कमी मार्क मिळणं गरजेचं आहे तुम्हाला त्याच्यात. आणि जीएसचा जो पेपर आहे त्याचा कट ऑफ लागतो, त्याच्यात तुम्ही त्या यादीमध्ये येता का अंतिम यादीमध्ये मुख्य परीक्षेला जे निवड झाली ती. तर अशा प्रकारचं ते त्याचं स्वरूप आहे. पॅटर्न जे तुम्ही म्हणताय ते पूर्व परीक्षा, मग मुख्य परीक्षेला त्या म्हटल्याप्रमाणे एकूण नऊ पेपर तुम्हाला लिहायला लागतात. G S one two three four म्हणजे हे चार झाले. ऑप्शनल म्हणजे वैकल्पिक विषय घ्यावा लागतो, तो कुठचाही तुम्ही घेऊ शकता, Polity, economic, geography, history, medical, engineering कुठचाही घेऊ शकता. त्याचे दोन पेपर सहा झाले.
हो.
त्यानंतर निबंध असतो सातवा पेपर आणि आठवा आणि नववा हा एक पुन्हा क्वालिफाईंग असतात, त्यात मराठी कंपल्सरी असतो विषय आणि इंग्लिश कंपल्सरी असतो. त्याच्यातही तुम्हाला किमान मार्क मिळवायचे असतात, त्याच्यात तुम्ही पैकीच्या पैकी मिळवलेत तरी फायनल अंतिम यादीत ते गृहीत धरले जात नाहीत, त्यातही किमान तुम्हाला मार्क मिळवायचे असतात.
हो.
तर असे नऊ पेपर तुम्हाला द्यावे लागतात आणि नंतर मुलाखत असते.
आणि मुलाखतीत तुम्हाला आधी म्हटल्याप्रमाणे अधिकाधिक गुण तुम्ही मिळव, दोनशे पंच्याहत्तर मार्कांची मुलाखत असते, तर दोनशे पंच्याहत्तर पैकी मग जास्तीत जास्त तुम्ही गुण मिळवणं गरजेचं आहे. हा पॅटर्न आहे परीक्षेचा, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत.
ज्यावेळी आपण परीक्षा देत होता स्वतः, त्यावेळी प्रत्येक टप्पा कशा पद्धतीनं आपण हाताळला?
युपीएससीची तयारी करताना मुख्य परीक्षेच्या दृष्टीने तयारी सुरू होते आधी, जी कोणाही व्यक्तीची सुरू होते ती.
हा.
आणि साधारण जी पूर्व परीक्षा समजा आपली मे महिन्यात असेल तर त्याच्या आधी शंभर दिवस पूर्णपणे पूर्व परीक्षेला शिफ्टिंग होतं. मग गेल्यापासून मुख्य परीक्षेचं स्वरूप काय आहे, पहिल्यापासून गेल्या म्हणजे आधी विषय समजून घेणे, अभ्यासक्रम समजून घेणे आणि अभ्यासक्रम आणि पूर्व जुने त्यांचे युपीएससीचे पेपर बघून त्या दृष्टीने तयारी सुरू करणे हे आपलं काम असतं. मी तसंच केलं. गेल्या गेल्या मुख्य परीक्षेचा अभ्यास सुरू केला. माझा वैकल्पिक विषय आधी म्हटल्याप्रमाणे मी निवडला, त्यात माझे तीन चार डोक्यात होते वैकल्पिक. मराठी साहित्य एक विषय असतो, मी इतिहास बघितला, सोशिओलॉजी बघितला, समाजशास्त्र, आणि शेवटी सगळं बघून मला कुठचा विषय आवडतो, कुठच्या विषयाचं मार्गदर्शन उपलब्ध आहे आणि कुठच्या विषयाचा अभ्यास साहित्य उपलब्ध आहे, तीन क्रायटेरिया वापरून मी माझा वैकल्पिक विषय निवडला आणि त्याच्यापासून अभ्यासाला सुरुवात केली.
हो.
आणि त्या दृष्टीने नियोजन केले की पहिले सहा सात महिने आपण पूर्णपणे मुख्य परीक्षा करू, वैकल्पिक विषय चांगला करू आणि नंतर मी पूर्व परीक्षेच्या दृष्टीने शिफ्ट झालो. पूर्व परीक्षेला शिफ्ट होता होता आपल्याला कळतं की युपीएससी म्हणजे काय आहे, काय करायचं आहे, काय नाही आहे. पहिले सहा सात महिन्यात आपली ती तयारी होते. तर मुलाखतीची तयारी हा आयुष्याचा प्रवास आहे, म्हणजे तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे आधीपासूनच आणि त्यावर तुम्ही मग परीक्षेचा अभ्यास करताना कशी त्याच्यावर तयारी करता त्या दृष्टीने ते होत जाते. त्यामुळे त्याचा विशेष अभ्यास सुरुवातीपासून होत नाही मुलाखतीचा. त्यामुळे मुख्य परीक्षा आणि पूर्व परीक्षा असा अभ्यास होतो आणि side by side side by side तुमचा मुलाखतीचा अभ्यास तयार असतो. आणि जसं जसं तुम्ही जास्त वाचन करता, लेख वाचता, अभ्यास करता, त्या दृष्टीने तुमची व्यक्तिमत्व आहे त्याचा विकास होत असतो. तर मग मी अभ्यास करताना असा केला, पहिल्यांदा मुख्य परीक्षा, मग पूर्व परीक्षा आणि मग मुलाखत.
ओके. तर ज्यावेळी आपण अभ्यास करत असतो त्यावेळी कुटुंबाचा जो पाठिंबा असतो तो अत्यंत महत्वाचा असतो. या काळात स्पर्धा परीक्षेच्या तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा कशा प्रकारे राहिला?
मला माझ्या सुदैवाने भरपूर चांगल्या प्रकारे पाठिंबा दिला गेला. पहिल्यांदा मी म्हटल्याप्रमाणे पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मला अपयश आलं होतं, तिसऱ्या वेळी मला यश आलं. त्यामुळे अपयश आलं त्यावेळी घरचे माझ्या एकदम सोबत होते. माझी निवड झाली पहिल्या वेळी आणि त्यानंतर मी पुन्हा दोन अटेम्प्ट दिले आणि माझी दोन वेळा निवड झाली खरी युपीएससीच्या परीक्षेमध्ये, दोनदा मी रँकमध्ये आहे. तर पहिल्या वेळी निवड झाल्यावर माझं लग्न ठरलं होतं, त्यामुळे मला बायकोने माझ्या चांगला त्यावेळी पाठिंबा दिला आणि त्याच्या आधी घरच्यांनी मला दिला होता.
हो.
त्यामुळे घरचे आणि मित्र पण म्हणजे काही प्रमाणात जे माझ्याबरोबर अभ्यास करायचे त्यांचाही खूप चांगला पाठिंबा होता.
हो.
अभ्यास करताना आम्ही एकत्र अभ्यास करायचो, एकमेकाला मदत करायचो, नोट्स देणे घेणे, एखादा विषय समजून सांगणे, जेवतानाही आम्ही काही विषयांचं डिस्कशन करायचो की सध्या जगभरात काय चाललंय, त्या दृष्टीने आपल्याला काय प्रश्न येतील.
हो. हा.
त्यामुळे परिवार, मित्रपरिवार, घरची लोक या सगळ्यांनीच मला मदत केली असं मी म्हणेन.
अपयश आणि यशातला फरक हा दोन सेकंदाचा असतो. एक तर स्पर्धा परीक्षेतलं गणित आहे, म्हणजे दोन सेकंदापूर्वी अपयशी असतो आणि दोन सेकंदा निकाल लागल्यानंतर आपण यशस्वी होतो. हा दोन सेकंदाचा प्रवास पार करण्यासाठी तीन वर्ष तुमच्या आयुष्यातली तुम्ही काय, मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते बरोबर आहे, म्हणजे ते दोन सेकंदाने सगळं बदलून जातं तुमचं आयुष्य. पण त्याच्यासाठी माझी तीन वर्षाची म्हणा, माझे अनेक मित्र आहेत त्यांची पाच पाच वर्षांची, काही लोकांची दोन वर्षांची मेहनत असते. मी एवढं सांगेन की तू प्रामाणिकपणे मेहनत करणं आपल्या हातात आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तर फळाची अपेक्षा असते आपल्याला, फल मिळावं म्हणूनच आपण करतो. U P S C, I S, I P S व्हायचं, I R S व्हायचं म्हणूनच लोक युपीएससी करतात. पण एक लेवल नंतर त्याचं भरपूर टेन्शन घेऊन अभ्यास होणार नाहीये. मला हे व्हायचं आहे आणि माझ्या हातात हे आहे, आपल्या हातात काय प्रयत्न आहे तर ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. तर मी मुलांना नेहमी सांगतो की प्रयत्न असे करा की समजा उद्या तुम्हाला अपयश मिळालं तर तुम्ही खापर देवाच्या डोक्यावर फोडू शकता, स्वतःच्या डोक्यावर नाही फोडणार. समजा तुम्ही पुण्यात किंवा दिल्लीत जाऊन किंवा मुंबईत जाऊन जिथे तुम्हाला तयारी करायची आहे तिथे टिंगल टवाळ्या केल्या, शंभर टक्के तुम्ही देणं गरजेचं आहे. ते जर तुम्ही दिलत नाहीत आणि तुम्ही अपयशी झालात तर तुम्हाला आयुष्यभर ती गोष्ट सतावेल की यार मी काहीतरी माझ्या बाजूने मी चुकीची गोष्ट केली किंवा मी शंभर टक्के माझे दिले नाही. समजा तुम्ही शंभर टक्के देऊन तुमचं जर यश नाही तुम्हाला मिळालं तर तुम्ही की माझ्या नशिबात नव्हतं किंवा दैवाला दोष देऊ शकता. मग हा जो दोन सेकंदांचा यश आणि अपयश म्हणजे हे जे ठरतं त्याच्यासाठी जी दोन तीन वर्षांची मेहनत असते ती प्रामाणिक मेहनत असणं गरजेचं आहे. नियोजनपूर्वक आपण शंभर टक्के देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर नियोजन याबद्दल ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी किंवा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन असावं?
नियोजन म्हणजे परीक्षेला युपीएससीच्या प्रवासाला किंवा एमपीएससीच्या प्रवासाला येताना तुम्ही प्लॅन बी तुमचा तयार ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे किमान तुम्ही दोन तीन वर्ष तुमच्या हातात ठेवावी. हे नियोजनाचाच भाग आहे. समजा दोन तीन वर्ष मी पूर्ण वेळ झोकून करणार आहे आणि ते करून जर नाही झालं तर मी माझ्या प्लॅन बी ला जाणार आहे. त्यावेळी तशी तुमची फायनान्शियल तयारी असणं म्हणजे नाही म्हटलं तरी बाहेर राहणं म्हणजे काही हजार रुपये महिन्याला खर्च येणार, ते नियोजन आहे. आणि त्यानंतर परीक्षेचं नियोजन, नक्की परीक्षा काय ते आधी समजून घ्या, तुमचा वैकल्पिक विषय एक निवडा आणि त्या दृष्टीने मुख्य परीक्षा, पूर्वपरीक्षा, मुलाखत याचं ते तुम्ही एकदा अभ्यासाला सुरुवात केली की कळणार आहे. काही गोष्टी आता जे मी बोलतोय की हे विषय आहेत, पाच सहा विषय आहेत, परीक्षेचा हा पॅटर्न आहे, आता जो पहिल्यांदाच ऐकणार आहे त्याच्या डोक्यावरून जाणार आहे ह्या गोष्टी. पण एकदा माणूस त्याच्यात घुसला की एक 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 गोष्ट कळत राहणार आहे त्याला. त्यामुळे आता सगळं तुम्हाला कळेल आणि तुम्ही परीक्षेला सुरुवात व्हाल असं होणार नाहीये. बेसिक नियोजन, प्लॅन बी ठेवणे, काही दोन तीन वर्ष आपल्या हातात ठेवणे आणि शंभर टक्के देण्यासाठी परीक्षा सुरू करणे. तर मी असं म्हणणार नाही की तुम्ही पुण्यातच जा, मुंबईतच जा, दिल्लीला जा. आता ऑनलाईन माध्यम झालेलं आहे. घरात जर तुम्ही अभ्यास होत असेल आणि प्रामाणिकपणे अभ्यास करणार असेल तर ऑनलाईन पण काही क्लासेस उपलब्ध आहेत. म्हणजे आता अभ्यास साहित्य किंवा मार्गदर्शन हा मोठा इश्यू राहिला नाहीये, सगळं तुम्हाला फुकट पण मिळू शकतं. तर तुम्ही तुमचं शंभर टक्के देणं गरजेचं आहे. तर नियोजन वेळेचं करा, नियोजन पैशांचं करा, नियोजन तुमच्या फ्युचरचं करा, प्लॅन बीचं करा आणि ह्या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात या शंभर टक्के झोकून अभ्यास करा. आणि जर तुम्हाला यश मिळालं तर आनंदच आहे, समजा यश जरी नाही मिळालं तर ज्ञान मिळण्याचा जो आनंद आहे तो तुम्हाला मिळेल. आणि ज्या क्षेत्रात तुम्ही जाल, प्रायव्हेट क्षेत्रात जाल, स्वतःचा उद्योग सुरू कराल, पत्रकारिता कराल, काय कराल, तर त्यात तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल असं मला वाटतं, तर तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केलात तर.
बीएससी अग्री सुब्रमण्यम केळकर ते I P S Subramaniam Kelkar यातला फरक काय सांगाल?
खरं म्हणजे ॲग्री डिग्री झाल्यावर मला वाटलं होतं की आपण काहीतरी दुसऱ्या क्षेत्रात आपण करू शकतो, पण मी म्हटल्याप्रमाणे कॉलेजला असताना मी एक स्वप्न बघितलं होतं आणि त्या स्वप्नासाठी झटून तीन चार वर्ष मी प्रयत्न केले आणि ते प्रयत्नांना यश आलं. त्यामुळे मी असं म्हणेन की बीएससी अग्री सुब्रमण्य आणि I P S Subramanya हा माझ्यात मला जाणवलेला फरक आहे की हा प्रवासच अभ्यासाचा प्रवास आहे. त्यामुळे एक तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्वच बदलतं, एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. पण समाजाच्या दृष्टीने बघितला तर खूपच फरक पडतो. तुम्ही जसं मगाशीच म्हटलं की दोन सेकंदात सगळं बदलतं. त्यामुळे जे लोक आपल्याकडे बघत पण नव्हते ते आदरपूर्वक बघतात. म्हणजे मी त्या लोकांचा दोष नाही म्हणणार, समाज आहे. जोपर्यंत तुम्ही काय यशस्वी होऊन दाखवत नाही तोपर्यंत तुम्ही समाजात तुमच्यावर विश्वास नाही ठेवत. पण एक आहे की माझ्याबद्दल म्हणायचं जबाबदारी वाढली आहे. किंवा दुसऱ्या ज्यावेळी बी एस सी सुब्रमण्यम होता त्यावेळी तेवढं जबाबदारी नव्हती आपल्यावर. आता कुटुंबाची आणि स्वतःची ह्या जबाबदाऱ्या तर असतातच, तो प्रत्येक माणूस घेत असतो. आणि I P S झाल्यावर एक I P S म्हणून जबाबदारी आहे. लोक आपल्याला दिवसाला शेकडो लोक भेटायला येतात, काहीतरी मदत म्हणून भेटायला येतात, कोणी सहज भेटायला येत नाही. प्रत्येक माणूस काहीतरी अडचणीत असतो म्हणून तो बाबा विश्वासाने येतो की हा व्यक्ती माझी अडचण सोडवेल किंवा कमी तरी करेल. एक विश्वास असतो, तो लोकांचा विश्वास आपण सार्थकी करणं गरजेचं आहे. त्यामुळे मग युपीएससी पास होऊन कुठचाही तुम्ही नोकरी घेतलात तर दहा ते पाच मी नोकरी करेन आणि मग मग आराम करेन असं होत नाही. तर हा जो प्रवास आहे बीएससी करून I P S कडे किंवा तुम्ही बी ए बी कॉम काही करत असाल, तर प्रवासात शिफ्ट होण्यासाठी भरपूर मेहनत आहे आणि यशस्वी झाल्यावर भरपूर मोठी जबाबदारी आहे असं मी म्हणेन. तर ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे, ज्यांना यायचं आहे त्यांनी, तर त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा आणि त्या दृष्टीने समाजाची आणि पर्यायाने देशाची सेवा करण्याची जी संधी मिळते ती संधी त्यांनी त्याचा वापर करावा.
धन्यवाद. व्यस्ततेमधून तुम्ही वेळ काढलात त्याबद्दल तुमचा आभार. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
श्रोते हो, तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली? त्याचबरोबर आमचे नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेट्ससाठी एफ बी, इन्स्टा आणि ट्विटरच्या आमच्या आकाशवाणी पेजला नक्की फॉलो करा. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. मी नंबर पुन्हा एकदा सांगते, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. चला तर श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.